नमस्कार मंडळी, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ टाकला होता की वसंतराव कृषी विद्यापीठ, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथे जे पदभरती निघालेली आहे त्याबाबत आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती आहे की विविध पदं म्हणजे आपण 10वी असाल, 12वी असाल, पदवीधर असाल, त्यांच्यासाठी सविस्तर माहितीचा व्हिडिओ टाकले आहे, तो पाहू शकता. आणि ते पाहण्या अगोदर हे संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणार आहेत की ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत आणि परीक्षाची फी असणार आहे ती कधी आणि किती असणार आहे या संदर्भात माहिती देऊ. व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला SM academy लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटेल आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची, त्याला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर थेट पद्धतीने या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला माहिती आहे, अर्ज करायचा असेल वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथील कृषी विद्यापीठामध्ये विविध पदासाठी आपल्याला माहिती आहे जागा निघालेल्या आहेत. या जागेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर अर्ज सुरुवात होणार आहे 10 नोव्हेंबर 2025 पासून, 10/11/2025 पासून ते 24/12/2025 पर्यंत अर्ज चालणार आहेत. पात्र उमेदवारांनी विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळाला, वेबसाईटला भेट द्यायची आहे. लिंकवर जाऊन दिलेल्या सूचनाचे पालन करायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. जाहिरातीनुसार अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत असं स्पष्ट इथं देण्यात आलेले आहे. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे वाचन करून अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज अपलोड केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट काढावी. सदर अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जनत करून ठेवावा. महत्त्वाचे सूचना सांगतोय, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. उमेदवाराने ऑनलाईन भरलेला अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नये अथवा प्रत्यक्ष देण्यात येऊ नयेत. आपल्याला फक्त ऑनलाईन अर्ज करायचा आहे, फक्त ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यात येईल असं स्पष्ट देण्यात आलेलं आहे. आता राहिला प्रश्न, आपल्याला फी किती असणार आहे? अराखीव म्हणजे खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 900 रुपये. धन्यवाद. जय शिवराय. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.